नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. चला तर मग बघूया लासलगाव बाजार समितीमधील आजचे म्हणजेच दिनांक 7 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज कांदा बाजारभावात थोडीफार सुधारणा बघायला मिळत आहेत. मित्रांनो, लासलगाव बाजार समितीमध्ये 4500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक दाखल झाली होती. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 1400 रुपये, जास्तीत जास्त दर 3030 रुपये, सर्वसाधारण दर 2900 रुपये. मित्रांनो, आज लासलगाव बाजार समितीमध्ये सर्वात जास्त बाजारभाव हा 3030 ह्या एखाद दोन वक्कलमध्ये निघाला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.